नमस्कार सर्वांना. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणीसाठी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे उपक्रम राबविले आहेत. कौशल्य संख्यांवरील क्रिया, अपेक्षित अध्ययन क्षमता, दैनंदिन जीवनात 99 पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज वजाबाकी क्रियांचा वापर करतो. आणि आजचा जो आपला स्तर आहे तो स्तर 7 ते स्तर 13 पर्यंत आपण आज वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. चला तर मग पाहूया. कौशल्य संख्यांवरील क्रिया स्तर आहे 8. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज सोडवतो. हां, समाधान, चल मला दाखव, सोडून बघू हे गणित.
8 अधिक 3. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3.
3. आता किती उत्तर आले मला दाखव पाहू पटापट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
बरोबर. किती आले उत्तर?
11.
Very good. Atharva, तू एक गणित सोडून दाखव पाहू.
7 अधिक 2. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 2. 1, 2.
आता किती आलं उत्तर बघ, मोज पाहू पटापट.
7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 7 अधिक 2, 9.
Very good. अशा प्रकारे स्तर 8चा आपण सराव घेऊ शकतो. कौशल्य संख्यावरील क्रिया स्तर आहे 9. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून यासाठी उपक्रम. कर सुरुवात अंजू, गणित वाच आधी.
7 अधिक 3.
हां
7 अधिक 3.
हां, घे बरोबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. 1, 2, 3.
हां, आता किती उत्तर येतं बघ, मोज सर्व घेतेच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 7 आणि 3 10.
हां, मांड उत्तर पाहू. 10 मांड खडू घे. Very good. Mariam, सोडव पाहू दुसरं गणित तू.
8 अधिक 1.
हां,
8 अधिक 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
जोरात.
1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 8 अधिक 1 9.
Very good. अशा प्रकारे स्तर 9चा आपण साहित्य वापरून सराव घेऊ शकतो. कौशल्य संख्यावरील क्रिया स्तर आहे 10. 0 ते 9 पर्यंतचा संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणं सोडवतो. चल पाहू काजल, एक शाब्दिक उदाहरण तयार कर आणि सोडून दाखव.
तेमेंद्रकडे 1, 2, 3, 4 4 पट्टे आहे. रितेशकडे 1, 2, 3, 4 4 4 स्केच पेन आहे. 4 अधिक 4, 4 अधिक 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 4 अधिक 4 8.
Very good. ज्योती, आणखी एक गणित उदाहरण तयार कर आणि सोडव पाहू.
तेजसकडे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 7 स्ट्रॉ आहेत. जीतकडे 1, 2 2 कंपास आहेत. एकूण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. एकूण 9 वस्तू आहेत.
वस्तू. Very good. अशा प्रकारे स्तर 10चा आपण वर्गातील वस्तू वापरून सराव घेऊ शकतो. कौशल्य संख्यावरील क्रिया स्तर आहे 11. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो. यासाठी हा उपक्रम. हा ओबी सोडव पाहू वजाबाकीचं गणित.
4 वजा 3. 1, 2, 3, 4.
आता हां
1, 2, 3.
हां आता 4.
4 वजा 3 राहिले 1.
हां, राहिले किती? 1.
Very good. हां तनुजा, सोडव पाहू तू एक आणखी गणित.
7 वजा 5. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5.
5. किती राहिले आता?
2.
2.
1 2.
हां, 7 वजा 5 बरोबर
7 वजा 5 2.
Very good. अशा प्रकारे स्तर 11साठी आपण उपक्रम घेऊ शकतो. संख्यावरील क्रिया स्तर आहे 12. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. यासाठी हा छोटासा उपक्रम. साक्षी, सोडव पाहू एक गणित.
9 वजा 3. 9 वजा 3.
बरोबर घ्यायचंय.
1 2 3 4 5 6 7 8 9 वजा 3. 1 2 3. 1 2 3 4 5 6. 9 वजा 3 राहिले
बरोबर.
राहिले बरोबर 6.
हां प्रणाली, चल तू सोडव पुढचं गणित.
7 वजा 4. 7 वजा 4.
हां, बरोबर घ्यायचंय.
1 2 3 4 5 6 7 वजा 4. 1 2 3 4. 1 2 3. 7 वजा 4 बरोबर 3.
Very good. अशा प्रकारे स्तर 12साठी आपण उपक्रम घेऊ शकतो. कौशल्य संख्यांवरील क्रिया स्तर आहे 13. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं सोडवतो. हा साहिल, एक उदाहरण तयार कर पाहू आणि सोडव.
शिवन्याकडे 1 2 3 4 5 6. शिवन्याकडे 6 वह्या आहे. तिने 4 वह्या गुल्फिजाला दिल्या. तिच्याकडे शिल्लक 2 वह्या राहिल्या.
Very good. हां आदित्य, ए पाहू एक गणित सोडव.
माझ्याकडे 5 खडू आहेत, त्यातील मी 2 खडू जीतला दिले, माझ्याकडे राहिले 3 खडू.
Very good. अशा प्रकारे स्तर 13चा सराव घेतलेला आहे आणि शाब्दिक उदाहरणं तयार करून सोडवलेली आहेत.